नमस्कार, जय श्रीराम. व्हिडिओच्या सुरुवातीलाच कारली दिसली म्हणून नाराज होऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कांदा लसूण न वापरता कमीत कमी वेळात अतिशय चविष्ट अशी कारल्याची भाजी आपण बनवणार आहोत. इथे मी पाव किलो कारली घेतली, स्वच्छ धुवून घेतली. कारल्याच्या दोन्ही टोकांकडच्या बाजू काढून टाकल्या आहेत आणि आता मध्यम जाडीच्या अशा ह्या कारल्याच्या चकत्या करून घेते. आपण फार पातळ नाही कापत आहोत हे कारलं आणि हे मी बियांसकटच चिरते. अगदीच वाटलं तर आपण बिया नंतरही काढू शकतो, पण मला इथे गरज वाटली नाही. आणि या बिया खूप छान लागतात, कुरकुरीत लागतात भाजी बनल्यानंतर. तर पाहू शकता की मी थोड्याशा जाडसरच काचऱ्या ठेवल्या आहेत. आता यात अगदीच ज्या जून वाटल्या त्या बिया मी थोड्याशा काढून घेतल्या. अगदी सर्व बिया काढल्या नाहीत, काही राहू दिल्या. आता या कारल्याच्या काचऱ्या मी एका ताटात काढून घेते. तोपर्यंत टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटो अगदी बारीक न चिरता मी त्याच्या अशा पातळ अशा चकत्या करून घेतल्या आहेत. तर या भाज्या चिरण्याचं काम आपलं झालेलं आहे. कांदा लसूण आपण काही वापरणार नाही आहोत, त्यामुळे कांदा चिरण्याचा, लसूण सोलण्याचा वेळ आपला वाचला आहे. शिवाय कुकरमध्येच आपण ही भाजी बनवणार आहोत, त्यामुळे खूप लवकर तयार होते. कुकरमध्ये 4 चमचे तेल घालून घेतलं, त्यात मोहरी घालूया, जिरं घातलं आहे. मोहरी आणि जिरं व्यवस्थित तडतडलं पाहिजे. आता आपण हे चिरून घेतलेल्या भाज्या घालूया. कारल्याच्या चकत्या आणि टोमॅटोच्या चकत्या दोन्ही एकदमच घालायचं आहे. आता हे फोडणीत 2 मिनटं आपण परतवून घेऊ, म्हणजे या कारल्याच्या आणि टोमॅटोच्या चकत्यांना फोडणी सर्वत्र व्यवस्थित लागेल. तर कारलं आणि टोमॅटो व्यवस्थित परतवून झालं आहे. आता यात चवीपुरतं मीठ घातलं आहे. इतर मसालेही आताच घालणार आहोत. अर्धा चमचा हळद, 2 चमचे धणेपूड घातली आहे. धणेपूड घातल्याने ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते. 1 चमचा लाल तिखट घातला आहे, आवडीनुसार कमी जास्त करता येतं. पाव चमचा हिंग घालून आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत. मसाल्यांसोबत अशा प्रकारे भाजी परतवल्यामुळे मसाल्यांचा सुगंध भाजीला सर्वत्र एकसारखा व्यवस्थित लागतो. तर आता हे आपलं परतवून झालं आहे. कुकरचं झाकण लावण्यापूर्वी भाजीवर पाण्याचे 1-2 हबके मारून घेऊया. यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. पाणी घालून भाजी एकदा ढवळून घेऊया. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून पूर्णपणे मंद गॅसवर ही भाजी शिजवणार आहोत. तोपर्यंत शिजवायची आहे जोपर्यंत भाजीचा सुगंध येत नाही. तर इथे मी पूर्णपणे बारीक गॅसवर भाजी शिजवून घेतली आहे. भाजीचा सुगंध यायला लागल्यावर गॅस लगेचच बंद केला आहे. मंद गॅसवर एखादी शिटी आली तरी चालते. कारली अगदी व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजली आहे. शिवाय थोडासा रसही सुटला आहे. आता या भाजीत थोडंसं भाजलेलं दाण्याचं कूट घालणार आहे मी.
तर मी इथे 2 मोठे चमचे भाजलेल्या दाण्याचं कूट घातलं आहे. याने भाजी अधिक खमंग लागते. अगदी हलक्या हाताने हे दाण्याचं कूट भाजीत सर्वत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही आपली खमंग अशी कारल्याची भाजी तयार. पाहिलं किती झटपट होती ही भाजी. या कारल्याच्या भाजीत आपण कुठल्याही प्रकारे गूळ किंवा साखरेचा वापर केलेला नाही, तसंच कारल्याचा कडूपणाही काढून टाकलेला नाही. त्यामुळे अतिशय हेल्दी अशी ही भाजी आहे आणि तितकीच चवीला अप्रतिम आहे. श्रावण महिन्यात किंवा सबंध चातुर्मासात जे लोक कांदा लसूण खात नाहीत त्यांच्यासाठी हा भाजीचा उत्तम पर्याय आहे. इतर वेळेस कांदा लसूण वापरूनही ही भाजी करता येऊ शकते. पोळीसोबत किंवा वरण भातासोबत ही भाजी इतकी चविष्ट लागते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.